धनाजी मार्के तेच संपर्क साधायचा. 12वा प्रतिनिधी आपल्याला बोलवतो इकडे. चला मॅचला होईल सुरुवात.
क्वार्टर फायनल आहे ते. वरणे
चला मॅचला सुरुवात होईल.
अरे असं नका करू रे.
यावेळेस पहिला चेंडू आणि इथून फलंदाज होईल संदेश बाद. नवीन फलंदाज खरं तर मैदानाच्या आतमध्ये आपण गणेशला पाहतोय. 3 ओव्हरचा सामना असेल. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय मार्केवाडी आणि त्यांच्या पंच 2 ओव्हरचा आहे. ओके, 2 ओव्हरचा सामना आहे. खरं तर मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय तिसऱ्या फेरीतला हा सामना आहे. यावेळेस देखील बॅटचा आणि चेंडूचा संपर्क नाहीये. डॉट डिलिव्हरी मैदानाच्या आतमध्ये खरं तर
बॅट्समॅनचे नाव सांग रे. पहिला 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 संदेश आणि गणेश आला.
यावेळेस अगदी बॅटची कडा आणि चेंडू थांबणार नाहीये, निघून जाईल फाईन लेग रिजनच्या अगदी डोक्यावरून येईल चौकार. चला जा तिकडे होलेंडर्स,
इंटर जातील तर जातील ना.
चला मंगेश वाघमार तिकडे जा. चेंडू गेलाय कदाचित.
पहिल्या बॉलला आउट झाला सौरभचा.
दुसरा डॉट संत्रा बोल डॉट.
दुसरा कोण आला नवीन?
गणेश कोण आहे?
यावेळेस बिगिट केलं, फटका फसलाय, क्षेत्ररक्षक आहे आणि इथून पुन्हा एकदा फलंदाज होईल बाद.
गणेशने पहिल्या बॉलला काय झालं?
बॉलर कोण आहे?
नामदेव आहेत खरं तर गोलंदाजी मार्कवरती, चांगली गोलंदाजी आहे मैदानाच्या आतमध्ये. 2 ओव्हरचा सामना आहे. खरं तर मोठे फटके खेळण्याच्या नादात मिस टायमिंग शॉट खरं तर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. फलंदाज बॅक टू बॅक दुसरा देखील मैदानातून बाहेर आलाय. धावफलकाचा विचार केला तर धावफलक जाऊन पोहोचलाय 4 या अंकावरती आपण पाहतोय.
गणेश
पहिलं षटक मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ आहे.
कोण गेला नवीन?
आनंद.
आनंद आहे मैदानाच्या आतमध्ये. खरं तर वर्णे टीमचा हा खेळाडू आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. खरं तर आनंदला देखील चांगला खेळ करावा लागेल, कारण आदिवासी टेनिस क्रिकेटमध्ये आनंद आणि त्याच्या सोबतीने मनोज अशी जोड खेळी वर्णे टीमची आपल्याला प्रत्येक मैदानावरती पाहायला मिळते. आज मात्र थर्ड डाऊनला मैदानाच्या आतमध्ये अगदी मिडल ऑर्डरमध्ये. यावेळेस वाईड चेंडू आहे, एक अवांतर धाव देखील त्याचबरोबर ऍड केली जाईल. धावफलक जाऊन पोहोचले सध्या तरी 5 या अंकावरती आपण पाहतोय.
3 4 ना 3.
4 चेंडूंचा खेळ संपुष्टात आला. यावेळेस सुरेख फटका लॉंग ऑन मध्ये क्षेत्ररक्षक दूरवरून आले आहेत. एक सिंगल तर कंप्लीट झाले, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न नाहीये. अगदीच आपण पाहतोय 6 धावा. धावफलकाचा विचार केला तर मैदानाच्या आतमध्ये चांगला खेळ आहे. एकेरी दुहेरीला प्राधान्य देण्यात येत आहे. अगदीच आपण पाहिलं तर पहिल्या रात्री धाकटी धामणी अगदीच पनवेल विभागातून इथपर्यंत पोहोचला होता तो संघ. यावेळेस बिगिट केलाय, पुन्हा एकदा फटका फसलाय, झेल मात्र ड्रॉप होतोय.
पंच धावा एक सिंगल आणि या एका धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल 7 या अंकावरती. पहिलं षटक संपुष्टात आलंय. पहिल्या दिवसाचा विचार केला, धाकटी धामणीने प्रवेश केला आहे अगदीच बक्षिसामध्ये. त्यानंतर दुसऱ्या दिवशी खानाव टीम, तिसरा दिवस खरं तर आपण बाद केला कारण टीम्स नव्हत्या त्या तिसऱ्या डेमध्ये, त्यासाठी आपण कालचा दिवस चौथा आपण मैदानाच्या आतमध्ये अनुभवला. खरं तर बीड टीम क्वालिफाय झाले आणि आज पंचक्रोशीतील 10 टीम्स ओपनच्या आपण खेळवल्यात आणि त्याच दरम्यान 4 संघांमध्ये चिठ्ठ्या उडवल्या जातील क्वालिफाय संघांसाठी आणि ज्यामध्ये जो संघ असेल चारही ग्रामीण टीम असतील, 4 सामन्यांमध्ये 2 सेमीफायनल आपल्याला पाहायला मिळतील. यावेळेस बिगिट केलाय, फटका चांगला आहे, अगदीच चेंडूला फेकून दिलाय, लॉंग लेग सीमारेषा पार, षटकार, 6 धावा. Thank you जे. सौरभच्या बॅटमधून आलाय खरं तर पहिल्या चेंडूवरती षटकार. 2 षटकांचा सामना आहे, 20+ धावा जरी झाल्या तरी दमछाक होऊ शकतो मैदानाच्या आतमध्ये. It is a wide चेंडू, एक अवांतर धाव, अगदीच प्रेक्षकांमध्ये जल्लोष पाहायला मिळतोय.
वरनेवाला फॉर्म मध्ये आलं आईच्या गावात.
किती स्कोर झाला?
14 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. शेवटचे 5 चेंडू इथून देखील शिल्लक असतील ना. यावेळेस बॅटची कडा अगदीच चांगलं क्षेत्ररक्षण झालं, एक सिंगल धावेल, एका धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल. जर का आपण विचार केला तर 15 या अंकावरती आपण पाहतोय धावफलक वर्णे टीमचं सध्या तरी मैदानाच्या आतमध्ये. अगदीच त्यांचा लक इथून कदाचित चालू झालाय की काय, कारण मागचा सामना देखील शेवटच्या चेंडूपर्यंत गेला होता. यावेळेस देखील आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये डॉट डिलिव्हरी. खरं तर
किती बॉल?
3 चेंडूंचा खेळ संपुष्टात आलाय. मैदानाच्या आतमध्ये जबरदस्त सामना आपण पाहतो.
चावी हरवलं.
आंतर टीमच्या प्लेयरची.
आंतर टीमच्या प्लेयरची चावी हरवली, कोणाला जर का सापडले असेल तर त्यांच्यापर्यंत द्या. यावेळेस स्ट्राईक घेण्याचा प्रयत्न होता खरं तर आनंदचा, इथून बाद झालाय आनंद. मैदानाच्या आतमध्ये आपण मनोजला पाहू शकाल. चेंडू शिल्लक आहे, धावफलक अगदी स्थिरावलंय. यावेळेस it is a wide चेंडू येईल, वाईड चेंडू असेल.
karjat टेनिसमध्ये वाईट नसतं लागत.
यावेळेस फुलटॉस चेंडू, क्षेत्ररक्षक दूरवरून आलेत. अगदी चेंडू one bounce into the fence, चौकार, 4 धावा.
20.
5 बॉल.
शेवटचा चेंडू शिल्लक आहे. धावफलक जाऊन पोहोचलंय
20 ना.
20 या अंकावरती. यावेळेस देखील चांगला चेंडू, अगदीच षटक संपुष्टात आलं. 21 धावसंख्येचं टार्गेट असेल.
प्रभाकर आहे गोलंदाजी मार्कवरती. 21 धावा चेस करायचे, येणारे चेंडू 12. यावेळेस पहिला चेंडू अगदी चेंडूला फेकून दिलाय काऊ कॉर्नरच्या डोक्यावरून, आउट ऑफ the park. यावेळेस मैदानाच्या आतमध्ये पहिला षटकार.
संदीप.
देखील फुलटॉस चेंडू आहे, फटका चांगला आहे, झेल इथे ड्रॉप झाला, एक सिंगल धाव दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय. अगदी सिंगल वरती रोखलाय. येणारे चेंडू आहेत जवळपास 10,
किती 7 झाले ना रे?
7 झाल्या.
विजयासाठी पाहिजे 14 धावा.
बाटले.
10 चेंडू 14ची गरज आहे. पहिला चेंडू थोडासा खराब फेकलाय गोलंदाजी मार्कवर प्रभाकरने आणि त्याचाच फायदा उचललाय खरं तर संदीपने. अगदी पहिल्या चेंडूवरती षटकारानंतर एक सिंगलने धाव कन्वर्ट केल्या. यावेळेस सुरेख फटका आहे, खराब क्षेत्ररक्षण, इथून चेंडू थांबणार नाहीये, निघून जाईल गोलीच्या वेगाने. 4 धावांसाठी चौकार. पोहोचलाय 11 या अंकावरती, विजयासाठी 10 धावसंख्येची गरज असेल. यावेळेस देखील आपण पाहतोय डॉट डिलिव्हरी मैदानाच्या आतमध्ये.
किती बॉल रे ना? चार का?
जबरदस्त, अगदीच चेंडूला अगदी दिशा दिली. एक सिंगल धाव कंप्लीट होईल, एकापेक्षा जास्त मिळणार नाहीये. एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड जाऊन पोहोचेल 12 या अंकावरती आपण पाहतोय.
12.
9 धाव संख्येची इथून देखील गरज असेल, 21ची गरज आहे खरं तर मॅच विन होण्यासाठी. सध्या तरी 12 धावा धावफलकावरती आपण पाहतोय आणि त्याच दरम्यान यानंतरची क्वालिफायर मॅच असेल अर्बन त्यांच्या विरोधात XYZ विजय संघ. यावेळेस अगदीच आपण पाहतोय डेथ बॉल असेल मैदानाच्या आतमध्ये. खरं तर
चारच बॉल झाले ना रे? डेड बॉल.
शेवटचा एक चेंडू कदाचित शिल्लक असेल आणि त्याच दरम्यान धावफलक जाऊन पोहोचलंय 12 या अंकावरती आपण पाहतो. षटकातील शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. यावेळेस विकेट केलाय, फटका चांगला आहे, चेंडू थांबणार नाहीये, निघून जाईल लॉंग ऑनच्या डोक्यावरून आउट ऑफ पार्क षटकार. धावसंख्येची गरज आहे, 6 चेंडू 3ची गरज आहे. खरं तर पहिल्या ओव्हरमध्ये चांगली हाणामारी झाली, पहिल्या चेंडूपासून सुरुवात केली होती संदीप या फलंदाजाने आणि अगदीच मयूर गोलंदाजी मार्कवरती आहे. 3 धावा रोखायच्या आहेत, सध्या तरी चांगली गोलंदाजी करावी लागेल. यावेळेस अगदीच सामना विन झालाय सध्या तरी आणि सेकंड मॅच असेल अर्बन आणि त्यांच्या विरोधामध्ये क्वालिफायरचा सामना रंगेल. अर्बन त्यांच्या विरोधात टीम खेळेल MAEKEWADI. सामना 2 षटकांचा असेल. मैदान सोडा लगेच. नाणेफेकीचा कॉल केला जाईल. दोन्ही संघाचे कर्णधार लगेच या.